नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मस्त गव्हाच्या पिठाचे मस्त गुलगुले. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं ना, तर तेवढ्या याच्यातच आपले गुलगुले सगळं घरभरातले सगळ्या लोकायला आपण खाऊ घालू शकतो आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय भन्नाट असा व्हिडिओ होणार आहे. आणि काय त्याची टेस्ट आहे ना, अरे बापरे, काय सांगू तुम्हाला, एक नंबर टेस्ट आहे. तर फक्त 2 वाटी गव्हाचं पीठ आणि थोडासा बिलकुल रवा त्याच्यात आहे ना, तर तो घ्या आणि तुमच्या पूर्ण फॅमिलीले पोटभर खाऊ घाला आहे ना. तर एक नंबर असे हे गुलगुले बनवून रेडी होतात.
तर बघू शकता मित्रांनो, काय मस्त टेस्टी असे मस्त टुमटुम असे मस्त तेलात फुगले ना, एक नंबर आहे ना, एक नंबर हे रेसिपी होते. प्लीज तुम्ही बी ट्राय करा घरी, खतरनाक बिलकुल रेसिपी होते आणि मस्त गोड गोड मस्त हे गुलगुले लागतात. कारण आता जिकडे तिकडे मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस पडून राहिला, तर मस्त अशा रिमझिम पावसात मस्त आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, गुलगुले आपले हे मस्त तयार झालेले आहेत.
वेळ न घेता मस्त रेसिपी आपण स्टार्ट करू. तर चला, त्यासाठी काय काय घ्यावं लागेल है ना, मीच सांगतो आता. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा है ना. चला की मग लवकर.
तर मित्रांनो, इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार घेऊ शकता, 2 घेऊ शकता किंवा 3 बी वाटी तुम्ही गव्हाचं पीठ हे घेऊ शकता है ना. तर याच्यात या गव्हाच्या पिठात ना थोडासा रवा हा आपल्याला टाकावाच लागते, कारण ते मस्त एकदम क्रंची लागून जातात, मग होऊन जातात. तर हे बघू शकता, मी मस्त 2 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यातनी मस्त 2 ते 3 चमच हा रवा मी इथं ॲड केलेला आहे, 3 ते 4 चमच आहे ना. तुम्ही बघू शकता, थोडासा रवा हा आपल्याला टाकाच लागते. 4 ते 5 मी इथं साखर घेतलेली आहे चम्मच. साखर टाकल्यानंतर मी इथं मस्त काजू घेतले, थोडेसे मस्त बारीक कट करून काजू बी मस्त टाकायचे आहेत. तुम्ही काजू टाकू शकता, नाहीतर नाही टाकू शकत, पण काजू टाकल्यानं एक नंबरची टेस्ट लागते. आणि थोडासा सोप टाकला मी आणि सोप झाल्यानंतर मस्त Khanyacha soraa टाकला. सोप अवश्य टाका तुम्ही, सोप टाकल्यानंतर ना अशी भन्नाट टेस्ट लागते ना, काय सांगू तुम्हाला. आणि थोडंसं पाणी टाकून मस्त हे आपल्याला मिश्रण ना पूर्ण मिक्स करून घ्यावं लागते, धीरे धीरे आहे की नाही, पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्या, थोडं थोडं पाणी ॲड करून आहे ना. तर जास्त पातळ तर करूच नका आहे की नाही, कारण हे 10 मिनटासाठी आपल्याला याला रेस्ट द्यायला लागते. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकूनच हे बॅटर व्यवस्थित तुम्ही करून घ्या आहे की नाही. तर बघू शकता मित्रांनो, थोडं थोडं पाणी ॲड करून हे असं बॅटर आपल्याला करावं लागते, तुम्ही बघू शकता. आणि असंच राहू द्यायचं हे थोडंसं रेस्ट घ्यायसाठी आहे ना, रेस्ट ठेवायसाठी आपल्याला 10-15 मिनिट तुम्ही ठेवू शकता. 10-15 मिनिटानंतर हे एकदम मस्त आणखीन असे टुमटुम फुगून जातात याचे ते गुलगुले. तर बघू शकता मित्रांनो, आता मी ना 10-15 मिनिटासाठी हे बॅटर मस्त ठेवून दिलं आहे रेस्टसाठी. तर चला आता तोपर्यंत आपण तेल गरम करू, कढई ठेवू, तेल गरम करू.
तर मस्त स्लो फ्लेमवर हे आपल्याला गुलगुले मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो, मस्त तेल गरम करू मस्त स्लो फ्लेमवरच हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर बघू शकता मस्त स्लो फ्लेम हे चालू आहे गॅसची. आणि आता काय करायचं, मस्त असा हा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे मस्त असं गुलगुले असं हाती घेऊन मस्त गोल गोल असे आपल्याला मस्त डुबकून टाकून द्यायचे आहेत, आहे की नाही, तेलातनी. तर बघू शकता मस्त असे थोडं थोडं घ्यायचं आणि मस्त टाकून द्यायचं, आहे की नाही. आणि मस्त त्याचा आकार येते, आकार उकार नाही आला तर चालते, फक्त टेस्ट हे आपली झाली पाहिजे, लागली पाहिजे, आहे की नाही. तर बघू शकता मित्रांनो, असे मस्त स्लो फ्लेमवर हे आपले गुलगुले मस्त तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मित्रांनो, कसे मस्त टुमटुम असे मस्त फुगले ते, त्याचं नाव बी गुलगुले आहेत आणि ते फुगतात बी मस्त तेलातनी मस्त टुमटुम, आहे की नाही. तर बघू शकता मित्रांनो, मस्त बिलकुल फुगून टुमटुम झालेले आहेत आणि काय एक नंबर लागतात ना. गरम गरम जर तुम्ही खाल्ले ना तर त्याची चव ना काय भन्नाट लागते, एक नंबर लागतात, एक नंबर. तर बघू शकता मस्त टुमटुम हे मस्त आपले गुलगुले झालेले आहेत. स्लो फ्लेमवरच याला आपल्याला फ्राय करून घ्यायला लागते बरं, नाहीतर स्पीड जर जास्त केली तर गुलगुले मस्त असे काळे पडून जातात ना, तुम्हाला काय सांगू. तर या स्टेजवर आपल्याला हे गुलगुले काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे गुलगुले बाहेर जर काढले ना तेलाच्या तर याचा आणखीन रंग हा ब्राऊन होते बरं. तर म्हणून म्हटलं पहिले जे स्टेज असते ना कमी थोडेसे ब्राऊन तेव्हाच मस्त काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता तेलातनी हे पहा असे झाले ना, असे झाले म्हणजेच काढून घ्यायचे आहेत आपल्याला, नाहीतर ते जास्त असे झाले ना तर ते काळे कुट्ट दिसतात मग बाहेर काढल्यानंतर. तर चला मित्रांनो, मस्त असे एक एक करून करून मी सगळे असे गुलगुले मस्त. तर मित्रांनो बघू शकता मी सगळ्या पिठाचे हे गुलगुले तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आपले हे गुलगुले मस्त तयार झालेले आहेत. काय एक नंबर मस्त वास सुटला होता ना घरात, आणि काय मस्त मस्त नरम नरम असे बिलकुल लय टेस्टी लय भारी हे गुलगुले बनून तयार झाले बरं मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, काय खाल्ल्याबरोबर ना हा असं वाटते ना आत्मा किडण्या पूर्ण तृप्त होऊन जातात, आहे की नाही. आणि मस्त बाहेर ना मस्त वातावरण एक नंबर चालू आहे मस्त पावसाचं, आणि त्याच्यातनी हे मस्त गरमागरम गुलगुले, काय मग काय बेतच जमला ना बाबा मग, है ना. एक नंबर हे गुलगुले बनून रेडी झाले. तर चला या मित्रांनो, तुम्ही बी खा, लाईक नक्की करा मित्रांनो, है ना.
ते पण जास्त वेळ न घेता बिलकुल 10 मिनिटात हे आपले गुलगुले बनून तयार होतात.
तर मित्रांनो जास्तीत जास्त 10 मिनिट लागतात याले है ना या गुलगुले बनवायसाठी. तर कधी कधी ना आपल्याला भूक लागत असते, तर काय खावं काय नाही, तर हे बनवून खाना मस्त एक नंबर बिलकुल फ्रेश. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर असे गुलगुले मस्त बनवून तयार झाले.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना मित्रांनो, प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा आणि एक सुंदरशी कमेंट बी करत जा, कारण लय मेहनत लागते बरं व्हिडिओ बनवायला, हे पण या गरमीतच शिजा लागते इकडे. त्यासाठी म्हणत असतो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन जरूर दाबा, है ना. तर मित्रांनो व्हिडिओ लाईक जरूर करा बरं, है ना.
तर मित्रांनो, पायात काही बसू नका, चला घ्या पटपट उचलून घ्या आणि खाऊन घ्या. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल प्लीज व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ इथं समाप्त करू मित्रांनो, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. असेच आपले भन्नाट असे रेसिपी तुम्ही पाहत राहा. आज चला मग आता आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.